मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून गव्हाचे चांगले उत्पादन देणारे बेस्ट पाच वाणाबद्दल माहिती पाहणार आहोत. आता बाजारपेठेचा जर विचार केला तर असंख्य कंपन्यांकडे असंख्य शेकडो जाती आहे ज्या उत्पादन देण्यासाठी खूप चांगल्या आहे. काही कंपन्यांच्या बेकार सुद्धा आहे. आता बेकार म्हणजेच की ज्या कंपन्यांचे संशोधन हे चांगलं असेल किंवा आर एन डी स्ट्रॉंग असेल तर अशा कंपन्यांकडे गव्हाच्या जातीसुद्धा खूप चांगल्या उत्पादन देणाऱ्या आहे. आपल्याला गव्हाची जात लागवड करताना दोन गोष्टीचा विचार करावा लागतो. एक म्हणजेच काय की पेरणी केल्यावर मला उत्पादन चांगलं झालं पाहिजे आणि दुसरं म्हणजेच काय की ती जात खाण्यासाठी नरम पाहिजे. आता मी दरवर्षी दोन ते तीन व्हिडिओ बनवत असतो शेतकऱ्यांसाठी. काही शेतकऱ्यांनी जुना व्हिडिओ बघितला असेल, ज्या शेतकऱ्यांनी जुना व्हिडिओ नसेल बघितला आणि ते पहिल्यांदा आपल्या चॅनलवर हे आलेले असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आता बघा, गव्हाची पेरणी करत असताना मी तुम्हाला सांगितलं दोन गोष्टीचा विचार. एक म्हणजे उत्पादन चांगले आणि दुसरं म्हणजेच खाण्यासाठी नरम. कारण खाण्यासाठी नरम असून उत्पादन जर कमी मिळालं तर तरी आपल्या कामाची नाही आणि उत्पादन जास्त भेटूनही खाण्यासाठी चांगली नसेल तरी आपल्या कामाची नाही. म्हणजेच आपल्याला दोनही गोष्टींचा विचार करून गव्हाच्या जातीची की निवड ही करायची आहे. तर मी तुम्हाला काही जाती सांगणार आहेत ज्या कमी पाण्यामध्ये येणाऱ्या आहेत, ज्या टेबल हाईट आहेत, म्हणजे टेबल हाईट म्हणजेच समोर जाऊन वादळी पाऊस येतो किंवा गारपीट येतो तर अशामध्ये आपलं गव्हाचं पीक हे जमिनीवर लोळलं नाही पाहिजे, अशी सुद्धा मी तुम्हाला जात सांगणार आहेत, ज्यामुळे तुमचं होणारं नुकसान हे टळलं जाऊ शकतं. त्यानंतर तुमच्याकडे जर पाण्याची कमी सोय असेल तर आपण कोणती गव्हाची जात निवडावी हे सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सगळ्यात प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर आता आपण जाती पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजेच मैको कंपनीचा मुकुट. मुकुट व्हेरायटीबद्दल तुम्हाला जर सांगायचं झाल्यास हा गहू खाण्यासाठी एकदम नरम आहे, याची पोळीसुद्धा खूप नरम होतं आणि उत्पादनसुद्धा खूप चांगलं या व्हेरायटीचं आपल्याला भेटत असतं. तर तुम्ही मैको कंपनीच्या मुकुट या व्हेरायटीसुद्धा निवड ही करू शकता. त्या त्यानंतरची जात आहे श्रीराम कंपनीचं श्रीराम एकशे अकरा आणि तीनशे तीन अशा दोन जाती आपल्याला मैको कंपनीने दिलेल्या पाहायला भेटून येतं. तर श्रीराम तीनशे तीन ही एक वाण खूप चांगलं असं ठरून आलेलं आहे आणि एकशे अकरा बद्दल तर भरपूर शेतकऱ्यांनी याची पेरणीसुद्धा केली असणार. जबरदस्त उत्पादन देणारं हे जात आहे. त्यानंतर अंकुर कंपनीकडे जर विचार केला, ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा त्यांच्या भागामध्ये हे वादळी पाऊस येत असतं, गहू लोळत असतं, गव्हाची जास्त वाढ होत असतं, तर अशा शेतकऱ्यांनी अंकुर कंपनीचा जो केदार गहू आहे हा लाल ओंबीचा गहू आहे, टेबल हाईट गहू आहे. टेबल हाईट म्हणजे याची वाढ ही कमी होतं, याची ओंबी लाल आहे, गहू खाण्यासाठी एकदम नरम आहे आणि महत्त्वाचं म्हणजेच उत्पादनासाठी सुद्धा खूप चांगला आहे. तर तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये गव्हाची वाढ जास्त होत असेल तर तुम्ही मैको कंपनीच्या मुकुट या वाणाची निवड करायला काहीच हरकत नाही. खूप जबरदस्त असं उत्पन्न देणारं हे जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची कमी उपलब्धता आहे, म्हणजे एक दोन पाणी सहज ते देऊ शकतात किंवा कॅनलच्या पाण्यावर जर त्यांची शेती असेल आणि ते कॅनलचं पाणी जर ओलत असेल किंवा धरणाचं पाणी जर ओलत असेल तर अशा शेतकऱ्यांनी लोकवन या जातीची निवड करायला काहीच हरकत नाही. जबरदस्त उत्पादन देणारी ही लोकवन सुद्धा ही जात आहे. त्यानंतर माझी एक आवडती जी जात ती म्हणजेच अजित कंपनीची एकशे दोन. या व्हेरायटीचं सांगायचं झाल्यास जास्तीत जास्त उत्पादन देणारी जात अजित एकशे दोन आहे. खाण्यासाठी सुद्धा नरम आहेत, म्हणजेच दोघांचंही कॉम्बिनेशन मिळून जर आपल्याला जात निवडायची असेल म्हणजेच खाण्यासाठी नरम आणि उत्पादनासाठी, तर तुम्ही अजित एकशे दोन या व्हेरायटीची निवड करू शकता. आता मी तुम्हाला पाच जाती यामध्ये सांगितल्या. आता भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये क्षेत्र कमी असतं किंवा त्यांना फक्त घरी खाण्यासाठी जात गव्हाची ही पेरणी करायची असते, तर तुम्ही अंकुर कंपनीचा केदार किंवा मैको कंपनीचा मुकुट या दोन वाणापैकी एक वाण घरी खायचं असेल तर तुम्ही निवड करू शकता. परंतु तुम्हाला विक्री पण करायची आहे आणि घरी पण खायचं आहे तर अजित एकशे दोन किंवा मैकोचा मुकुट याची निवडही करू शकता. पाणी कमी असेल तर लोकवन पेरा. तर सांगितलेली माहिती अतिशय कामाची होती. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण येत्या काही दिवसामध्ये गव्हाची पेरणी ही सु सुरू होणार आणि शेतकऱ्याला याच्यामध्ये अडचणी येऊ नये यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यामध्ये आपण तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.